Panhala तहसील कार्यालयात शासन स्तरावरून दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन आयोजित केला जातो. या सोमवारी झालेल्या लोकशाही दिनाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. वन विभाग, महसूल विभाग, पंचायत समिती, ग्रामपंचायत, तालुका भूमी अभिलेख, कोडोली पोलीस स्टेशन संदर्भात विविध अर्ज नागरिकांनी दाखल केले. तहसीलदार माधवी शिंदे यांनी तक्रारदार पक्षकारांचं म्हणणं ऐकून घेऊन ज्या त्या संबंधित विभागाकडे कारवाईसाठी दाखल अर्ज पाठवून दिले. Panhala तहसील कार्यालयात शासन स्तरावरून दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन आयोजित केला जातो. लोकशाही दिनाला सहसा नागरिकांचा प्रतिसाद लाभत नाही. त्यामुळं तहसीलदार माधवी शिंदे यांनी लोकशाही दिनाला नागरिकांनी लोकसहभाग वाढवावा असं आवाहन केलं होतं. त्यामुळं या सोमवारी नागरिकांनी लोकशाही दिनाला गर्दी केली होती. ज्या त्या संबंधित विभागाकडून खुलासा घेऊन योग्य तो निर्णय दिला जाईल अशी ग्वाही तक्रारदार पक्षकारांना तहसीलदार माधवी शिंदे यांनी दिली. तहसीलदारांच्या आवाहनाला प्रतिसाद देत तालुक्यातील नागरिकांनी आपले अर्ज मोठ्या संख्येनं दाखल केल्यानं तहसील कार्यालयाचा आवार गजबजलेला होता.